जेवणामध्ये तोंडी लावायला मस्त अशी शिमला मिरची किंवा त्यालाच ढबू मिरची असंही म्हणतात, त्याची आज चटपटीत भाजी बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे 3 मस्त धुवून घेतलेल्या शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचं खालचं जे देठ आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचंय. त्यानंतर वरचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि हा वरचा भाग आपल्याला टाकून द्यायचा नाहीये, तो भाजीमध्ये आपण परतही वापरू शकतो. त्याच्यानंतर आतमधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सुरीने जर जमत नसेल तर तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे आपली ढबू मिरची तुटणार नाही. व्यवस्थितरित्या तिन्ही शिमला मिरचीमधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथे मी तिन्ही शिमला मिरची व्यवस्थित अशी वरतून कट करून घेणार आहे आणि त्यामधल्या सगळ्या बिया काढून घेतेय. इथे शिमला मिरचीमधल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या होत्या आणि जो उरलेला वरचा जो भाग आहे कट केलेला तो सुद्धा आपल्याला भाजीमध्ये वापरायचा आहे. म्हणजे टाकून देण्यापेक्षा आपण तो भाजी शिजवतानाच त्यामध्ये घातला तरी व्यवस्थितरित्या शिजलं जातं. त्याच्यानंतर या शिमला मिरचींच्या आतमध्ये भरण्यासाठी आपल्याला एक बॅटर तयार करायचं आहे, तर त्याची तयारी करूया. तर इथे सर्वात अगोदर मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, जिरे अर्धा चमचा आणि 2 हिरव्या मिरच्या. आता आपण इथे लाल मिरचीचा सुद्धा वापर करणार आहोत, म्हणून मी 2च हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये किंवा तुम्ही कुठूनही घेऊ शकतात असं अळबट किंवा जाडसर असं आपल्याला हे दळून घ्यायचंय. खूप जास्त बारीक पण नकोय आणि खूप जास्त जाड पण नकोय, असं मीडियम साईजचं हे दळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे, त्या बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घालायचंय. आता आपल्या शिमला मिरच्या पण मोठ्या आहेत, त्यामुळे मी इथे एक फुल वाटी भरलेलं बेसन पीठ घेतेय. तुमच्या छोट्या असेल तर त्यानुसार तुम्ही बेसन वापरू शकतात. त्यानंतर हे व्यवस्थित असं बेसन एका बाउलमध्ये घालायचं. त्यानंतर जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं जे चटणीसारखं तयार करून घेतलेलं वाटण आहे ते या बेसनमध्ये घालायचे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा मी धणे पावडर टाकलेली आहे, तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. त्याच्यानंतर थोडीशी 2 चिमूटभर अशी हळद घालतीये, कारण आपण भाजी करताना सुद्धा वापरणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार तिखट घाला, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. त्याच्यानंतर थोडासा ओवा घेतलेला आहे, साधारण अर्धा चमचा. तो आपल्याला हातावर व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान त्या बेसनामध्ये उतरला जाईल. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त आहे. आपण हळूवारपणे या मिश्रणामध्ये घालायचं आहे. एकदाच घातलं तर पीठ पातळ होईल, आपल्याला पीठ जास्त पातळ पण करायचं नाहीये. अगदी आपण भजे करतो ना भज्यांपेक्षा थोडंसं पातळ हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकतात मी चमच्याच्या मदतीने त्याच्यामध्ये असलेल्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घेते आणि मस्त आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात की किती ते घट्ट पण नाही आणि जास्त असं पातळ पण खूप असं पाण्यासारखं पातळ नाही, अगदी मीडियम स्वरूपाचं छान असं बॅटर झालेलं आहे. त्यासाठी साधारण अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी असं पाणी लागलेलं आहे, एवढं पाणी त्या ग्लासमधून उरलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे बॅटर आहे तयार केलेलं बॅटर आपल्या शिमला मिरच्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. हळूवारपणे एका खोलगट चमच्याच्या मदतीने हळूवार हे जे बेसनचं बॅटर आहे ते व्यवस्थित असं शिमला मिरचीमध्ये घालायचं आहे. मी याच पद्धतीने तिन्ही शिमला मिरचींमध्ये हे बॅटर घालून घेते. या बेसनच्या बॅटरमुळे शिमला मिरचीला खूप छान टेस्ट येते. अगदी लहान मुलं सुद्धा आवडीने चपाती नसली तरी खाऊन जातात, इतकी छान ही शिमला मिरची बनते. त्यानंतर मी एक इडलीचं भांडं घेतलेलं आहे इथे, ते अगोदरच गरम करायला एक ग्लास पाणी घालून ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं की असं इडलीचं एक पात्र घ्यायचं, त्याला थोडंसं तेल लावायचं. ज्या भांड्यामध्ये आपण शिमला मिरची ठेवणार आहे ते तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ती शिमला मिरची अजिबात चिटकणार नाही खाली. त्यानंतर ही जी शिमला मिरची आपल्याला व्यवस्थितरित्या त्या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे 10 मिनिटात ही मस्त अशी एक वाफ बसेल, छान वाफ बसून शिजून मस्त आपल्याला शिमला मिरची मिळेल. त्यानंतर साधारण 10 मिनिटासाठी ही आपल्याला झाकण लावून ठेवायचे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर 10 मिनिटं वाट बघूया. आपली इथे 10 मिनिटं झालेली होती आणि तुम्ही बघू शकता शिमला मिरचीचा कलर पण चेंज झालेला आहे आणि जे आतमध्ये बेसन पिठाचं बॅटर टाकलेलं होतं ते सुद्धा शिजलेलं आहे. असं चेक करून घेऊ शकतात, म्हणजे तुम्ही सुरी घातली आणि सुरी एकदम क्लीन निघाली की आपली शिमला मिरची छान शिजलेली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर या शिमला मिरचीच्या आपल्याला छान अशा गोलाकार चकत्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे सगळीकडे छान मसाला लागला जातो आणि खायला पण खूप मज्जा येते. तसे सगळं खूप गरम होतं, हाताला चटके पण बसत होते. तुम्ही थोडंसं गार झाल्यावर छान असे गोलाकार चकत्या करून घ्या. मी इथे तिन्ही शिमला मिरचीच्या व्यवस्थित अशा गोलाकार चकल्या करून घेतलेल्या आहेत. हे असं खायला सुद्धा छान लागतं, पण थोडीशी अशी फोडणी दिली ना तेव्हा सुद्धा खूप मस्त लागते. आता हे कापताना थोडेसे इकडे तिकडे कट होतात, हे सुद्धा आपण भाजीमध्ये वापरायचे. त्याच्यानंतर एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरे घालायचे. त्याच्यानंतर 2 मीडियम साईजमध्ये कट केलेले कांदे घालायचे, अगदी बारीक केलेले कांदे घालायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि दोघांना मस्त परत व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय.
टोमॅटो घातल्यानंतर लवकर होण्यासाठी तुम्ही अर्धा चमचा मीठ सुद्धा घालू शकतात, म्हणजे टोमॅटो आपला लवकर शिजला जाईल. पण हो, एक टीप लक्षात ठेवा की आपण जेव्हा बेसनचं बॅटर तयार करतो तेव्हा सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसारच मीठ घाला. त्यानंतर अर्धा चमचा इथे मिरची घालतीये, अर्धा चमचा धणा पावडर घालते, अर्धा चमचा गरम मसाला घालते, जेणेकरून जी शिमला मिरचीचं आता आपण जे बेसनाचं केलंय त्याला सुद्धा एक टेस्ट छान येण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी हे सगळे मसाले छान घालून घ्यायचे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला अजून टेस्ट पाहिजे असेल थोडी हिंग घाला आणि हे व्यवस्थित परत तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्या. त्यानंतर इथे मी साधारण 1 कप असं थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपली ही छान ग्रेव्ही तयार होईल आणि टोमॅटो पण त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असा शिजला जाईल. आता पाणी घातल्यानंतर आपल्याला साधारण 1-2 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं, म्हणजे एक छान वाफ बसेल आणि आपली ग्रेव्ही पण छान अशी शिजली जाईल. 1 मिनिटानंतर आपल्याला बघायचं, तुम्ही बघू शकता छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. इथे मी चवीनुसार मीठ घालतीये, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपल्या शिमला मिरचीचे कट केलेल्या ज्या चकत्या आहेत त्या एक एक अशा हळूवारपणे ठेवायच्यात. आता ह्या ठेवताना सुद्धा तुटतात, कारण शिमला मिरची शिजलेली असली ना ती अशी थोडी गुळगुळीत होते, तुटण्याची जास्त शक्यता असते, म्हणून हळूवारपणे अशी एक एक मस्तपैकी शिमला मिरची त्या केलेल्या मसाल्यावर ठेवून घ्या आणि जे तुटलेले आपले तुकडे होते ते सुद्धा तुम्ही घालू शकताय. त्याच्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं मसाल्यामध्ये छान सगळ्या बेसन पिठाला कोट व्हायला पाहिजे. आता तुम्ही बघू शकतात बेसन पिठाचे गट्टे बाजूला होतात आणि ती शिमला मिरची सुद्धा बाजूला होते, पण ते एकत्र खायला खूप मज्जा येते. असं मस्त वरण भातासोबत ही भाजी अप्रतिमच लागते. साधारण 1-2 मिनिटं अशी आपल्याला वाफ काढून घ्यायची, परत एकदा झाकण काढून मस्त असं चाळून घ्यायचं, परत थोडंसं झाकून ठेवायचं आणि थोडीशी क्रिस्पी झाली की आपली ही मस्तपैकी शिमला मिरचीची बेसन भरलेली शिमला मिरचीची तोंडी लावायला भाजी, चटपटीत भाजी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर अजिबात विसरू नका.